मुलंसुद्धा पिझ्झा समजून हा नाश्ता खातील. अगदी प्रोटीनयुक्त नाश्ता आहे, भरपूर भाज्या आहेत यामध्ये आणि अगदी घरच्या साहित्यात तयार केलेला आहे. रेशन तांदूळ आणि मिश्र डाळींचा मस्त चटपटीत असा नाश्ता आज आपण इथे तयार केला आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घेते आहे दोन कप रेशनचे तांदूळ. याऐवजी तुम्ही कुठलेही जाड तांदूळ इथे वापरू शकता. यानंतर अर्धा कप मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये दोन मोठे चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, दोन मोठे चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे, दोन मोठे चमचे चणा डाळ घेतलेली आहे आणि दोन मोठे चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि ह्या सर्व डाळी आपण ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर डाळ आणि तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. डाळींमध्ये भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळे आपला हा जो नाश्ता आहे तो मस्त असा प्रोटीनयुक्त तयार होणार आहे आणि भरपूर आपण ह्यामध्ये भाज्यासुद्धा घालणार आहोत. चला तर मग आता हे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत, आता पाणी काढून टाकायचं आहे आणि याच पद्धतीने मी दोन ते तीन वेळा हे तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेले आहेत. आता डाळ तांदूळ बुडेल इतकं ह्यामध्ये पाणी घालायचं आणि हे आपल्याला सहा ते सात तास व्यवस्थित भिजत घालायचं आहे. ज्या दिवशी आपल्याला हा नाश्ता तयार करायचा आहे त्याच्या आदल्या दिवशी सकाळी हे भिजत घालायचं. आता रात्र झालेली आहे, म्हणजे आठ वाजलेले आहेत, तर रात्री आठ वाजता मी हे आता चांगलं मिक्सरला बारीक दळून घेते आहे. तर भिजत घालायला आपल्याला पाच ते सात मिनटं लागतील आणि हे जे डाळ तांदूळ आहे ते वाटण्यासाठी आपल्याला दहा ते बारा मिनटं लागतील. तर इतकं सोपं आहे हे. आता हे आपण व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे पीठ. पीठ एकदम बारीक करायचं आहे आणि लागेल तितकं तेच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. तर याच पद्धतीने मी सर्व पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ असंच न ठेवता ह्या पिठाला आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये हवा निर्माण होईल आणि मग आपलं पीठ जे आहे ते आंबवण्यासाठी ठेवल्यानंतर चांगलं फुलून येईल. तर आता हे आपण रात्रभर आंबवण्यासाठी ठेवून देऊया. खाली प्लेट ठेवून द्यायची, म्हणजे जर का पीठ आपलं उतू गेलं तर पीठ आपलं वाया जाणार नाही. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे पीठ मस्त असं फुलून आलेलं आहे. अगदी थोडा वेळ राहिलं असतं तर हे उतू गेलं असतं, म्हणूनच खाली असं प्लेट ठेवून द्यायची. तर आता हे बघा ह्याला मस्त अशी जाळी आलेली आहे, छान आपलं पीठ हे मस्त तयार झालेलं आहे. आता ह्या पिठापासून तुम्ही इडली, डोसा, आप्पे, उत्तप्पम तयार करून घेऊ शकता. तर इथे आता आपण जितकं लागेल तितकं पीठ आपण काढून घेऊया, बाकीचं पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर हे पीठ तुम्ही दुसऱ्या दिवशी पण वापरू शकता.
आता लागेल तेवढं पीठ मी काढून घेतलेलं आहे. ह्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे दोन ते तीन चमचे आणि पीठ चांगलं आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे पीठ जास्त पातळ करायचं नाही, कारण आपल्याला डोसा बनवायचा नाही आहे, तर आपल्याला उत्तप्पम तयार करायचा आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे, थोडीशी काळी मिरी पूड घातलेली आहे पाव चमचा. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, तर बारीक चिरलेला कांदा मी मोठे तीन चमचे घातलेला आहे. यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, तर इथे मी दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर किसलेला गाजर घेतलेला आहे मी दोन मोठे चमचे. आवडीनुसार आपण ह्यामध्ये मिरची घालायची आहे, ती मी इथे तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर कोथिंबीर घालायची. आणि ह्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं पीठ जे आहे ते आता इथे तयार झालेलं आहे. आता पीठ आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. चला तर मग इथे मी तवा गरम करत ठेवला आहे, त्यावर थोडंसं तेल घालते. तेल चांगलं पसरवून घ्यायचं आणि यानंतर पीठ जे आहे ते चांगलं ढवळवून घ्यायचं. आणि यानंतर एक दीड पळी पीठ ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि हा जो डोसा आहे किंवा हे जे उत्तप्पम आहे ते आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. हलकंसं पसरवायचं, हे जाडच ठेवायचं आहे, याला जास्त पसरवायचं नाही आहे. थोडासा आकार द्यायचा चांगला गोल. आणि यानंतर आता इथे मी वरती काही भाज्या घालणार आहे, तर हे ऑप्शनल आहे, हे छान दिसण्यासाठी मी तयार करते आहे. तर हे तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल. तर मी चौकोनी कांदा कापलेला आहे, चौकोनी टोमॅटो कापलेला आहे, तो वरून असा मी घालते. तर जसा काही पिझ्झावर आपण टॉपिंग करतो तसं मी इथे तयार करते आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण छान दिसलं की मुलंसुद्धा आवडीने खातात म्हणून आपण हे तयार करून घ्यायचं आहे. आणि मुलंसुद्धा पिझ्झा समजून हे मस्त पौष्टिक नाश्ता खाऊ शकतील. चला तर मग मिरची घातली, कोथिंबीर घातली, वरून थोडंसं तेल देखील मी घातलेलं आहे. आता झाकण ठेवू आणि मंद आचेवर ह्याला शिजवून घेऊया. एक तीन चार मिनटं मी ह्याला शिजवलेलं आहे. चांगलं खरपूस होऊ द्यायचं आहे खालून, व्यवस्थित वरपर्यंत हे शिजलं पाहिजे. तर इथे बघा टोमॅटो जो आहे तो चांगला नरम झालेला आहे. जसं आपण पिझ्झावर चीज जे आहे ते मेल्ट झाल्यानंतर आपण तो पिझ्झा काढतो त्याच पद्धतीने मी इथे तयार केलेला आहे. तर टोमॅटो चांगला शिजलेला आहे, कांदा तर शिजतोच. तर मस्त असं हे शिजवून घ्यायचं आणि ह्याला उलट न करता मस्त असं तव्यातून आपण बाहेर काढूया. बघा किती सुंदर हा नाश्ता तयार झालेला आहे. मुलं पण तुमची खुश होऊन खातील इतका मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. ओल्या नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, दह्याची चटणी, कुठल्याही चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता आणि चटणी नसेल तरी देखील हा मस्त लागतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.